मोहोळ तालुक्यातील पेनूर येथील महिला डॉक्टरने औषध पिऊन आत्महत्या केली. शुक्रवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी वय अडतीस यांची आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी या त्यांच्या पेनूर येथील साई कृपा हॉस्पिटलमध्ये स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून गेल्या दहा ते बारा वर्षांपासून ग्रामीण भागातील रुग्णांना सेवा देत होत्या. शुक्रवारी दुपारी तीनच्या सुमारास डॉक्टर जयश्री गवळी या बेशुद्ध अवस्थेत आढळून आल्या. त्यांना तातडीने पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात पती डॉक्टर प्रशांत गवळी, दोन मुली व एक मुलगा आहे.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.